अद्यापही तुम्ही जर तुमच्या एल पी जी गॅस कनेक्शनचे ई के वाय सी करून घेतले नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्यायचे आवाहन राज्य शासनामार्फत करण्यात आलेले आहे. जर तुम्ही ई के वाय सी केले नसेल तर तुम्हाला काही योजनांचा लाभ मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करायचे आवाहन राज्य शासनाने केलेले आहे. चला तर पाहूया नेमकी ही बातमी काय आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी ई के वाय सी करण्याचे आवाहन. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घ्यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे, तसेच लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्यात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅस वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजारदराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही, त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नाही, त्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन्हींच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण हे मोफत देण्यात येणार आहे. तर तुम्हाला अन्नपूर्णा योजनेमध्ये जे तुम्हाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत त्यासंबंधी तुमच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन तुमची ई के वाय सी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल असे आवाहन राज्य शासनामार्फत करण्यात आलेले आहे. तर नक्कीच तुम्ही ई के वाय सी करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.